नमस्कार, आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आबा गेलं ते चुलत बहिणीचा सासरवा एक्सपायर झालं, ते तिकडे गेलं सांगवीला. तर आज तर माझे सकाळधरणं फजितीच झाली, कारण की गुरं सगळे घरापासून आणलेत. रस्ता तर तुम्ही बघितलाय केवढूसा रस्ता आहे, हे पाऊल रस्ता एवढा रस्ता आहे. हा बघा रस्ता, हा रस्ता दिसतोय ना, हा पाऊल एवढाच गुरासनी रस्ता आहे. त्यातून ही 10 आणि 7 शेरडं घेऊन आलो बघा. गुरं हे आमची चरतीत हे तर ह्या आबाच्या पुढं आहे त्या. हे फॉरेस्ट आहे म्हणून जमतंय, नाहीतर लय अवघड आहे, कारण की नाही जमत एवढं गुरं 10 10 जनावर एका माणसाचं हँडल करणं नाही, त्यात रस्तं नाहीत, त्यामुळं लय प्रॉब्लेम. आणि आज आबाने बी ढाक मारली मला सकाळ गुराख लावल्या. गुराख म्हणलं मी येतो माघारी. आता सांगवीला गेले ते, कारण की मैत तर आलंच, त्यामुळं मग येतील 4 वाजे, 4-5 वाजेपर्यंत गुरं न्यायला, कारण की नानायला न्यायला नाही जमत, कारण की गाई मारते त्यांच्या म्हशी मारतात एकामेकाला. गुरं सेपरेट सेपरेट असल्यामुळं दररोज असतील सोबत, पण रानात चरा वेगवेगळे असतात. ते बघा चरते त्या बघा, वन चक्की हळू फिरते. ह्या आमच्या गाया चरते, त्या म्हशी खाली आल्या त्या, आता इथे येणार खाली. आज कोणच नाही इकडं काय दर्यात. पहिले इकडं माणसं बी यायला भेट होती, एकदम भकास झाडं बिडं होती, माणसाने तोडली ते. तर इकडं जंगल होतं, इकडं संध्याकाळचं कोणी सुद्धा येत नव्हतं. दिवसा याला पुढं भेट होती, जोडीला माणूस असलं तरी येत होतं. बघा मसर खाली पाणी आले ते येत नाही आहे. काय आता ह्या म्हशीसनी बघा बसले काय बघा, कोण सुद्धा ह्या कुरेला एकटाच मी आहे, एकटाच आहे बघा इकडे मी. तर बघा व्हिडिओ कसा वाटते कमेंट करून नक्की सांगा, लाईक शेअर सबस्क्राईब करा. धन्यवाद.